शिये येथे अल्पवयीन मुलीचा खून, अत्याचार झाल्याचा प्राथमिक अंदाज. करवीर तालुक्यातील शिये येथे परप्रांतीय अल्पवयीन मुलीचा खून झाल्याची घटना आज गुरुवारी उघडकीस आली आहे. तिचा मृतदेह शिये येथील रामनगर परिसरातील शेतामध्ये आढळून आल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील शिये येथील रामनगर येथे परप्रांतीय कुटुंब वास्तव्यास आहे. बुधवारी सायंकाळी त्यांची मुलगी बेपत्ता झाली होती. त्यांनी बराच वेळ शोधाशोध केली, पण ती आढळून आली नाही. त्यानंतर त्यांनी रात्री उशिरा शिरोली MIDC police ठाण्यात याबाबतची फिर्याद दिली होती. आज दुपारी 1च्या सुमारास रामनगर येथील एका हॉटेल लगत असलेल्या शेतामध्ये या मुलीचा मृतदेह आढळून आला. मृतदेह पाहिल्यानंतर मुलीच्या आई-वडिलांनी हंबरडा फोडला. घटनास्थळावरचे दृश्य अंगावर शहारे आणणारे होते. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. घटना समजल्यानंतर पोलीस तातडीनं घटनास्थळी पोहोचले. पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला. प्राथमिक माहितीनुसार या मुलीवर अत्याचार झाल्याचे निदर्शनास आले आहे. एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं समजतं. बदलापूरची घटना ताजी असताना अशी घटना कोल्हापुरात घडल्यानं नागरिकातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तपास स्वतः जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित हे करत आहेत.
थांब ना.
शिरोली MIDC या हद्दीमध्ये जे आपण सध्या उभं आहोत हे रामनगर या ठिकाणी एक बिहारमधून साधारण 3 वर्षापूर्वी स्थलांतरित झालेलं कुटुंब राहतं.
सत्य सर, थोडासा
गुड्डू सिंग अग्रहरी असं त्या कुटुंब प्रमुखाचं नाव आहे. गुड्डू सिंग आणि त्यांची पत्नी हे शिरोली MIDCमध्ये दोघंही लेबर म्हणून काम करतात कंपनीमध्ये आणि त्यांच्या मेहुणा हा त्यांच्या घरी असतो, म्हणजे त्याचे जे मुलं आहे त्यांचा मामा.
हो, हे आम्हाला तुमचा.
तर काल सकाळी 8 वाजता दोघंही नवरा बायको हे त्यांच्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी गेले, साधारण 7:30-8 वाजता सकाळी जेवण करून. आणि त्यांना 5 मुलं आहेत, जे गुड्डू सिंग आहेत त्यांना 3 मुली आणि 2 मुलं.
खाली घे की, बोंब दिसत नाही माझा.
संध्याकाळी त्यांची पत्नी 6:30 वाजता घरी आली आणि तिचे पती म्हणजे गुड्डू सिंग हे संध्याकाळी साधारण 8:20 ते 8:30 वाजता रात्री घरी आले.
बोंब दिसत नाही माझा म्हणजे तर.
कंपनीत कामाला जाताना मुलीच्या मामाला मुलींकडे लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्या मुली काही शाळेमध्ये वगैरे जात नाही, त्यांचे जे अपत्य आहेत 5. तर दुपारी साधारण 1:30च्या सुमारास या शिवानी, जी मुलगी काल मिसिंग झाली होती, तिला जेवण करून दिल्यानंतर ती मोबाईल खेळत होती त्या मामाचा दिलेला.
खाली घेणार रे.
त्यानंतर मामा झोपी गेला आणि साधारण 1:30 ते 2च्या दरम्यान ती घराबाहेर पडली. त्यानंतर तिचे आईवडील हे संध्याकाळी कंपनीतून परत आल्यानंतर आईने आणि वडिलांनी मुलगी कुठे गेली विचारलं मामाला, तर ती दुपारी गेली बाहेर असं त्यांनी त्यांना सांगितलं. त्यानंतर साधारण 8:30 ते 9:30च्या दरम्यान त्यांनी आसपास परिसरामध्ये शोध घेतला की सदर मुलगी कुठे खेळण्यासाठी गेली असेल नेहमीच्या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणी देखील ती आढळली नाही. मग ते कुटुंबीय गुड्डू सिंग ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या शेजारी निर्मला पाटील नावाच्या एक व्यक्ती आहे. त्यांनी पोलीस स्टेशनचे इन्चार्ज शिरोलीचे यांना मोबाईलवर फोन केला. साधारण 9:45च्या दरम्यान 10 वाजता सपोनी जे गिरी आहेत पोलीस स्टेशनचे ते त्या ठिकाणी आले. त्यांनी देखील ही माहिती घेतली दिवसभरातल्या घटनाक्रमाबद्दल आणि त्यांची तक्रार घेण्यासाठी गुड्डू सिंग यांची पोलीस स्टेशनला आपण 137 BNS म्हणजे जुना 363 IPC किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला रात्री 23:26. आणि त्यानंतर API गिरी त्यांची टीम आणि त्या मुलीचे वडील आणि तिचे नातेवाईक यांनी देखील या परिसरामध्ये तिचा शोध घेतला पहाटे 4 वाजेपर्यंत, परंतु त्यांना काही मुलीचा शोध लागला नाही. मग आज सकाळी परत 8 नंतर SDPO Karveer, त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि पोलीस स्टेशन असं यांनी परत शोध सुरू केला त्या मुलीचा. त्यानंतर मग डॉग स्क्वॉडची देखील मदत घेण्यात आली. डॉग स्क्वॉडला त्या मुलीच्या घरातील जे आर्टिकल्स आहेत, तिचे जे जुने वापरते फ्रॉक्स आहेत किंवा त्या इतर वस्तू आहेत, त्याचा वास दिल्यानंतर डॉगने घटनास्थळ दाखवलं. त्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह मिळालेला आहे.
जरा मोबाईल खाली घे जरा भाऊ.
त्यानंतर मृतदेह मिळाला साधारण 12:15च्या दरम्यान दुपारी. त्यानंतर मग फॉरेन्सिकची टीम बोलून त्या ठिकाणी जे सॅम्पल्स आहेत घटनास्थळावरचे ते कलेक्ट केलेले आहेत. त्यानंतर आता जे वडिलांना तिच्या जे डेड बॉडी ज्या ठिकाणी मिळाली त्या ठिकाणी देखील त्यांना नेण्यात आलेलं होतं आणि त्यांना सर्व परिस्थिती घटनास्थळ दाखवण्यात आलेलं आहे. आणि आता पुढील जे तिचं शवविच्छेदन आहे त्यासाठी त्या मृतदेह आहे तो CPRला आपण शिफ्ट केलेला आहे आणि त्या ठिकाणी SDPO उपस्थित आहेत. आता हा जो कालचा गुन्हा दाखल आहे त्यामध्ये आता ज्या शक्यता आहेत विविध या गुन्ह्याच्या क्राईम अगेन्स्ट चाइल्ड, त्या सर्व शक्यता पडताळून फॉरेन्सिक टीमला सांगून तिचं शवविच्छेदन आता पोलीस करून घेत आहेत. त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेची टीम देखील संशयित जे आहेत, कारण या ठिकाणी दुपारी 1:45च्या दरम्यान सदर मुलगी एका अनोळखी इसमासोबत चालत येतानाच एक अंधुकसं फुटेज देखील प्राप्त झालेलं आहे.
थांब ना, हलाव.
तर त्या व्यक्तीचा देखील शोध LCBची टीम घेते. आम्ही देखील आता तिकडेच चाललो आहे. तर पुढे जी डेव्हलपमेंट होईल ती आपल्याला
घटनास्थळी मुलगी कुठल्या अवस्थेत होती त्या संदर्भात थोडीशी माहिती.
प्राथमिक अंदाज.
प्राथमिक.
प्राथमिक अंदाज जो आहे तो आता फॉरेन्सिकची टीम येऊन गेलेली आहे. मुलीच्या अंगावर फ्रॉक होता, परंतु तिची चप्पल किंवा तिचे जे काही अंतर्वस्त्र आहेत ते थोड्याशा अंतरावर
अरे सांग. अरे थांब ना, कशाला
टाईट लाव जरा, टाईट
सापडलेले आहेत.
ढकलतोस?
टाईट फ्रेम लाव जरा, टाईट लाव, चालू आहे रेकॉर्डिंग, टाईट लाव जरा.
त्यामुळे त्या देखील शक्यतेने आपण तिचं पोस्टमॉर्टम करतोय आणि पुढील तपास करतोय.
साहेब, कोणाला ताब्यात वगैरे घेतलंय का?
आता एका संशयिताला ताब्यात घेतलेलं आहे स्थानिक गुन्हे शाखेने. आता पुढचं देखील इतर ठिकाणचं कुठलं CCTV footage बघण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि लवकरच त्याच्यामध्ये आरोपी निष्पन्न करतो.
नातेवाईकांमधले कोण आरोपी नाते संशयित?
संशयित नातेवाईक आहे की अन्य कोणी?
आणि आपण कुठलीही शक्यता नाकारत नाही आता या स्टेजला, कारण आता हे खूप प्री मॅच्युअर होईल मी त्याच्यावर कमेंट करणं की कोण आरोपी असू शकतं. आपण सर्व अँगलने पडताळणी करतो.
महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, शिरोली, पुलाची शिरोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.